जुन्या काळची गोष्ट आहे. एक अश्वपती नावाचे राजा होते. त्यांना मुलं मुली नव्हते. राजानं पुत्रप्राप्तीसाठी खूप यत्न केले. त्याच्या फळस्वरूपात राजाला एक तेजस्वी कन्या प्राप्त झाली. राजाने त्या कन्येचे नाव सावित्री ठेवले. काळ पुढे पुढे जात होता आणि सावित्री विवाहयोग्य झाली. एक दिवस राजा सावित्रीला म्हणाला, सावित्री, आता तू विवाहयोग्य झाली आहेस, त्यामुळे स्वतः तुझा योग्य वराचा शोध घे. वडिलांचे बोलणे ऐकून सावित्री मंत्र्यांबरोबर यात्रेवरती निघाली. अनेक ऋषींचे आश्रम, तीर्थ आणि जंगलामध्ये फिरल्यानंतर ती राजमहालात परत आली. योगायोगानं त्याचवेळी तिच्या वडिलांबरोबर देवर्षी महाराज सुद्धा होते. सावित्रीने त्यांना नमस्कार केला. तेव्हा राजा अश्वपतीने सावित्रीला तिच्या यात्रेविषयी विचारले. तेव्हा सावित्री म्हणाली, तपोवनामध्ये आपल्या आईवडिलांबरोबर राहणारा सत्यवान माझ्यासाठी योग्य आहे. मी मनापासून त्याला पती म्हणून निवडले आहे. सावित्रीचे हे बोलणे ऐकून देवर्षी नारद आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, राजन, सावित्रीने तर खूप मोठी चूक केली आहे. हे ऐकून अश्वपती काळजीत पडले आणि म्हणाले, हे देवर्षी, सत्यवानामध्ये असा कोणता दुर्गुण आहे? यावर देवर्षी नारद म्हणाले, राजन, सत्यवानाच्या वडिलांकडून शत्रूंनी राज्य हिसकावून घेतले आहे. ते वनामध्ये तपस्वी जीवन व्यतीत करत आहेत आणि त्यांनी त्यांची दृष्टी गमावली आहे. राजन, सगळ्यात मोठी कमी ही आहे की सत्यवान हा अल्पायुषी आहे. 12 वर्षाच्या आयुष्यामधील त्याच्याजवळ आता फक्त 1 वर्ष शिल्लक आहे. नारद मुनींचे बोलणे ऐकून अश्वपतीने सावित्रीला समजावले की तिने दुसऱ्या कोणत्या उत्तम गुण असलेल्या पुरुषाला आपला पती म्हणून निवडावे. तेव्हा सावित्री म्हणाली, स्त्री आपल्या आयुष्यामध्ये फक्त एकाचीच पती म्हणून निवड करते. आता काही झाले तरीही मी दुसऱ्या कोणालाही माझ्या पतीच्या रूपामध्ये स्वीकार करणार नाही. मुलीच्या हट्टापुढे राजा हतबल झाला आणि सावित्रीचे सत्यवानबरोबर पूर्ण विधीनुसार विवाह करून दिला. विवाहानंतर सावित्री तिचा पती आणि सासू सासरे यांच्याबरोबर वनामध्ये राहू लागली. जसा जसा काळ पुढे सरकत गेला, सावित्रीच्या मनाची भीती वाढत चालली होती. नारद मुनींच्या सांगण्यानुसार तिच्या पतीचे आयुष्य फक्त 4 दिवस राहिले होते. तेव्हा सावित्रीने 3 दिवस आधीपासूनच व्रत करायला सुरुवात केली. शेवटी तो दिवस सुद्धा आला जेव्हा सत्यवानाचा मृत्यू नक्की होता. चौथ्या दिवशी जेव्हा सत्यवान लाकडं आणण्यासाठी वनात जाऊ लागला तेव्हा सावित्री म्हणाली, हे नाथ, मी सुद्धा तुमच्याबरोबर वनात येणार आहे. सत्यवानाने नकार दिल्यानंतर सुद्धा सावित्री सासू सासऱ्यांकडनं आज्ञा घेऊन त्याच्याबरोबर पतीबरोबर वनात गेली.
तिथे सत्यवानाने जेव्हा लाकूड कापायला सुरुवात केली, त्याच्या डोक्यामध्ये वेदना होऊ लागल्या आणि तो झाडावरनं खाली उतरला. सावित्रीला कळले की तिच्या पतीची अंतिम वेळ जवळ आली आहे. तेव्हा तिनं तिच्या पतीचे डोकं मांडीवर ठेवले. त्यानंतर सत्यवान बेशुद्ध झाला. सावित्री अश्रू वाहत देवाची प्रार्थना करू लागली. तेव्हा तिथे लाल वस्त्र परिधान केलेल्या भयंकर आकृतीचा एक पुरुष दिसला. ते साक्षात यमराज होते. तेव्हा सावित्री म्हणाली, महाराज, तुम्ही कोण आहे? तेव्हा यमराज म्हणाले, सावित्री, मी यमराज आहे आणि तुझ्या पतीचे प्राण घेऊन जाण्यासाठी आलो आहे. तेव्हा सावित्री म्हणाली, इतर लोकांना घेण्यासाठी तर तुमचे दूत येतात, मग असे काय कारण आहे की आज तुम्हाला स्वतः यावे लागले? तेव्हा यमराजांनी उत्तर दिले, सावित्री, सत्यवान हा धर्मात्मा आणि गुणांचा सागर आहे. माझ्या दूतांनी याला घेऊन जाणे योग्य नाही, त्यामुळे मला आज स्वतःला यावं लागलं. एवढं बोलणं यमराज यांनी सत्यवानाच्या शरीरातून प्राण काढले आणि ते घेऊन यमराज दक्षिण दिशेला यमलोकी जाण्यासाठी निघाले. सावित्रीसुद्धा त्यांच्या मागे मागे चालू लागली. सावित्रीला त्यांच्या मागे येताना पाहून यमराज म्हणाले, सावित्री, तू माझ्या मागे का येत आहेस? तेव्हा सावित्री म्हणाली, माझे पती जिथे जातील मी सुद्धा तिकडेच जाईल, हाच माझा धर्म आहे. यमराजांनी तिला खूप समजावून सांगितल्यानंतरही सावित्रीनं ऐकलं नाही. तिच्या पतिव्रता धर्माचे निष्ठा पाहून यमराज म्हणाले, तू तुझ्या पतीच्या बदली कोणतेही तीन वरदान माग. तेव्हा पहिला वर सावित्रीनं तिच्या दृष्टीहीन सासऱ्यांची दृष्टी मागितली. तेव्हा यमराज तथास्तु म्हणाले. दुसरे वरदान म्हणून सावित्रीनं तिच्या सासू सासऱ्यांचे गेलेले राज्य परत मागितले. तेव्हा पुन्हा यमराज तथास्तु म्हणाले. तिसरे वरदान म्हणून तिने मला पुत्रप्राप्ती होऊ दे आणि सत्यवानाचा वंश वाढू दे अशी मागणी केली. यमराजांनी तथास्तु म्हणाले. तेव्हा सावित्री यमराजांना म्हणाली, महाराज, तुम्ही मला सत्यवानपासून पुत्रप्राप्तीचे वरदान दिले आहे. असे बोलून सावित्रीनं यमराजाला द्विधा मनस्थितीमध्ये टाकले. तेव्हा यमराज म्हणाले, सावित्री, मी तुझ्या पतिव्रता धर्मानं प्रसन्न होऊन सत्यवानाचे प्राण सोडून देत आहे आणि त्याचबरोबर तुला आशीर्वाद देतो की तुझी ही कहाणी युगायुगांपर्यंत ऐकवली जाईल. असं बोलून यमराजांनी सत्यवानाचे प्राण सोडून दिले आणि यमलोकी परत गेले. तेव्हा सत्यवान आणि सावित्री त्यांच्या झोपडीमध्ये परत आले. तेव्हा सत्यवानाच्या वडिलांची दृष्टी परत आली होती आणि त्यांना त्यांचे गमावलेले राज्य परत मिळाले होते. अशी ही सावित्री सत्यवानाची कथा.